बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असा अनुभव आहे की चूक नसताना पण त्यांचा अपघात होतो, अचानक गोष्टी घडतात. कुंडलीमध्ये अष्टमस्थान हे जर का खराब असेल, म्हणजेच त्या ठिकाणी राहू, केतू, मंगळ, शनी असे ग्रहमान बसलेले असतील किंवा त्यांची दृष्टी असेल, अशा वेळेस अपघात होणं किंवा पाण्यापासून धोका, अग्नीपासून धोका या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. चूक नसताना देखील तुमचा अपघात होऊ शकतो. म्हणून तुम्हाला काय करता येणार आहे, तर तुमच्या वाहनामध्ये जे तुमचं स्टेअरिंग आहे त्या स्टेअरिंगला 5 गोमती चक्र लाल वस्त्रामध्ये गुंडाळून शनिवारच्या दिवशी तुम्हाला मी मंत्र कमेंट्समध्ये लिहितोय किंवा कॅप्शनमध्ये देतोय, तो मंत्र तुम्ही 21 वेळा म्हणून शनिवारी स्टेअरिंगला बांधायचा आहे 5 गोमती चक्र. आणि एक तीनमुखी रुद्राक्ष तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये धारण करा, ह्याचा खूप चांगला तुम्हाला फायदा होईल. तीनमुखी रुद्राक्ष हे कुठल्याही प्रकारच्या वाहन दुर्घटनेपासून आपलं संरक्षण.